मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 26व्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये काय घडेल एवढं काय सांगू नाही शकत, कारण सकाळीच सर्व कामं आटपली आहेत आणि म्हटलं आता व्लॉगला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आजीला भेटूया आणि आजीपासून आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. चला तर आजी बघा इकडे गुरांना म्हणजे चंगू मंगूंना पाणी घालतायत.
पाड्या दोन्ही.
आजी बघा कसे बघतायत. व्हिडिओ म्हटल्यावर लगेच हे पण एक्सायटेड होत आहेत वाटतं. पाणी पिया. चारा घातलात?
हा, भात घातला.
घातला नाही. चालेल. आजी आग्र्यात नाही गेलात?
नाही गेलो.
कधी जाणार?
बघूया मग जाईन.
मला सांगाल? मला घेऊन जाल ना?
इथं जाणार ते खाली आग्रत नाही हो.
कुठचे आगर दाखवा मला तरी तुमचे.
बघितले नाही.
कुठे बघितलं? कोण नेलं नाही?
हा, चालेल चालेल.
न्याल ना? न्याल तेव्हा मला हाक मारा.
न्यायचं ढंग बरं आहे.
हा चालेल.
हा हा.
मंडळी खूप दिवस झालेले एक काम हातात घेतलेलं, खूप दिवस कंप्लीट होत नव्हतं, पण आज त्याचं म्हटलं एंड करून टाकूया. जर ह्यांच्या चॅनलवरती बघितलं असेल, म्हणजे यस महाराजच्या चॅनलवरती जाऊन बघितलं असेल तर मी काहीतरी विणकाम करत होते, तर ते थोडंफार कंप्लीट झालं आहे. आज म्हटलं पूर्ण कंप्लीटच करूया, अर्धवट ठेवलेलं, आज त्याचा एंड करून टाकते. चला मंडळी इकडे आता बघू शकता माझं हे रुमाल जो आहे तो पूर्ण झाला आहे. आणि हे जे गुलाबाचं फूल आहे ते मी यूट्यूबवर बघून म्हणजे मोबाईलवर बघूनच केलं आहे, कारण मी काय हे शिकले नाही कधी. आणि हे थोडंफार मी बघायचे कोणाकोणाचं असंच मोबाईलवर वगैरे, तर ते असं बनवलं आहे, जमलं तेवढं बनवलं आहे, असं काही येत नाही. जरा असंच घरी टाइमपास म्हणून करण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. आजी जाऊया आता, पप्पा आले घरात.
हा, घरात आलं तर वरचा दाखवतो आता.
काय?
संध्या आगार आणि खालचा उद्या संध्याकाळी दाखवेल.
चला जेवढं होईल तेवढं बघूया. हां चला.
हां.
आजी बघा चप्पल घालून तयार आहेत. चला.
ठेवलं मोबाईल ठेवलं. हा.
तर फायनली पोचले आगरात. आगर म्हणजे आजी, आगर म्हणजे काय तुम्ही सांगाल?
पोपळी नारळी. हो हा, पोपळी आणि नारळी
नारळीच्या बागा ना? आमच्या विलियात बागच बोलतात, नारळाची बाग, पोपळीची बाग.
बागत. हा, मग तसं तसंच बोल ना.
हां, त्या आगर म्हणजे एवढं माहीत नव्हतं मला.
हा,
आगर हा शब्द माझ्यासाठी नवीन होता.
बघायला ठेवला टेबल तिकडे.
काय आहे काय बघूया.
काय आहे सुपारी मग दोन मिळाल्या, त्याने फोडून घातलं आणि ते परवासून काढलं ना.
एक तरी सुपारी दिसते. आहे पण नाही काय वरती.
नाही का हे म्हणजे 2 महिने तुझ्याकडे वय केलं तिरी टाकलं
तर इकडे आता बघू शकता तुम्ही, वरती दाखवते. हे बघा, हे या सुपाऱ्या जे आजी खाली माकडं पडतात तेव्हा गोळा करायला येतात.
दोन भारा करून
आता त्या दिवशीच काढून घेतलेले आहेत, त्यामुळे काय एवढे आता खाली नाही आहेत.
बागायची बागायची
आणि अजून एक दाखवायची गोष्ट दाखवते, खूप जणांना माहिती असेल इकडे.
बागायचं बागायचं बाय.
तर हे काळी मिरीचं झाड, काळी मिरी कधी काढतात आजी?
हा हा, काळा काळा मिरी. ते पिकले बघ.
हे आता झाली ना अशीच काढतात ना हिरवी?
हिरवी काढतात, पण जरा पिकले ना की रसाच बांधतात ना, असं म्हण आहे.
काय करतात?
अगं ती काळा मिरी ह्या आता पिकला ना, ह्या पिकला ना की सगळी बहुतेक अशी पिकत पिकत गेली की मग काढायची.
हां हां
ही हिरवी आहे ती काढणार नाहीत.
हां
माहाच्या महिन्यात काढायची, माहाच्या.
हां हां. मग त्याच्यासाठी ही बघा इकडे शिडी पण आणून ठेवलेली आहे वाटतं ना, शिडीने काढत असतील वरती चढून, कारण ते काय वेल खेचून चालत नाही.
हा, शिडी पण आपल्या. हा, शिडी. नाही नाही, एक वाढला की त्या दुसऱ्या झका लागला की त्या मोडला.
इकडे पण आहे ही. हां,
आणि या फणस असं होतात, फणसीचं त्या दोनच कोवरं असं मोठे होतात तिचं घर मोठं असतं घर.
केवढे होतात? मोठे होतात. गरे पण मोठे असतात ना?
ते आम्ही काढ बारका जवळ असला तर आम्ही काढून साठा घालणार पिळून, होय की नाही?
कापा आहे की बरका? बरका. हां, नाही तर सगळे खाली पडूनच फुकट, नाही तर माकडं तरी वाट लावत असतील.
पडूनच जातात एक म्हणजे. हां हां, आता कसं बोललं
आणि ह्याच्या बाजूलाच ही छोटी छोटी लावलेली आहेत वाटतं सुपारीची झाडं ना इकडे.
हो, ह्यांनी लावलेली. पहिलं दोनच होतात, दोनच अवघ्या.
म्हातारीच्या कार्तिकाच्या
संध्याकाळच्या आजी इकडे शिपायला पण येतात. तर इकडे जवळच पर्याय आहे. तर ही मशीन आहे इकडे बघा, ही मशीन आहे.
त्या बाकीच्या त्यांच्या चंदूच्या.
त्याच्याने इकडे पाईप सोडला जातो, जिकडे खड्डा दिसतोय त्या खड्ड्यात पाईप टाकून मग पूर्ण ह्या आपल्या बागेला म्हणजेच आगराला पाणी शिंपलं जातं.
ही एवढीच आमची आहे. त्या तीन घरात नाही पोळी ठेवायला. खाली खाली नारल्यांचं पाणी इथं पंप टाकायचा. इथं ह्या पंपाचा आता काय ह्या किल्ला आहे, मीटर बसवायलेला हे ह्या आता त्याच्यात ठेवायचं बा मीटर आणि मग त्या चालू करायचं आपण इकडनं घरासनं.
हां हां हां
इथं हे चालू होता.
मग तुम्ही शिंपता ना?
हां, तिथं हे ह्या पाईप त्यास जोडायचा आणि हवा तो तुकडा हवा तो ह्या काय पाईप लावलेला पहिलाच आहे का.
हां चालेल. सकाळी आजी येऊन गेल्या, त्यामुळे त्यांना दोनच भेटल्या.
दोनच भेटल्या.
आणि आता काय नाही खाली, बघू शकता तुम्ही पण खाली.
खाली काय नाही.
इकडे पण कोणाची तरी पिसं आहे ती बघा, वेगळ्या
ही तेथलीच ग,
कोणत्या तरी पक्षाची आहेत वाटतं.
काय माहिती नाही. मी पण पहिलं आलं बरोबर मी घाबरलो. आता ज्याचा कोणाचा कोंब ह्या कोण तू आपणच आणलेला की पहिलाच होता?
होय नाही आपलं आहे,
हा ते वर घेऊ ना घे काय.
नको घेते मी. तर इकडे स्टँड आणलाय, कारण दोघीच जणी आलेलो तर शूट करायला कोण नाही.
हां
तर इकडे मिस्टरांनी गेल्या वेळी मला स्टँड पण घेऊन दिलेला. तर हा मोबाईलचा स्टँड ह्याच्यावर ठेवून ठेवून मी शूट करते.
हां
तिकडे आई आहेत, जाऊया तिकडे दुसऱ्या आग्रात,
दुसरे तर खाली आहे लय.
लय लांब आहे.
हां, वहिनीच्या दारात नाही जायचं.
मग तिकडे कधी न्याल मला?
संध्याकाळी नेन म्हणतो ना.
संध्याकाळी.
हां
आणि संध्याकाळी हे कुठेतरी मला नेणार आहेत बाहेर, उद्या जाऊया मग कधीतरी जाऊया.
मग हा चालेल चालेल. खाली मोठा आहे आगार.
हे छोटं आहे.
ह्या छोट ह्याच पोकळीपर्यंत त्यात नारली.
तर मंडळी हे होतं आगर जे आजीने आपल्याला दाखवलं. आत्ताचं म्हणजे छोटंसंच दाखवलं आहे, अजून एक आहे ते मोठं आहे, ते इकडे नाही आहे वाटतं, लांब आहे ना.
खाली आहे, खाली आहे, खाली आहे.
हां लांब आहे, त्यामुळे ते बोलले की आता जाता नाही येणार. ते बोलले संध्याकाळी जाऊया, पण संध्याकाळी बघू मिस्टर कुठेतरी संध्याकाळी नेणार बोलले आहेत. तर म्हणजे काम आहे म्हणून नेणार बोलले, तर बघूया आता कुठे नेत आहेत ते. आता आजी वरती जाऊया ना.
हां, तर ह्या घरातलं पाणी आहे ना त्याच्यानं हे सोडलेलं आहे. तर ह्या ह्याच्यात नाही येत. आणि ह्या मग तिथे लावला लावला तर काढलं नाही, त्या काढीत नाही, त्या जागेवरच ठेवता. आपलं आपलं टाइम मिळेल तसं तसं लावता मग पण लावता पाणी. ह्याचं पर्याय आणि पंप कसं करायचं त्यांचं ते दोन तास पाणी चालू असतात ना, 2 तास.
मंडळी, तब्बल 8 महिन्यानंतर, लग्नानंतरच्या 8 महिन्यानंतर आम्हाला वेळ भेटला आहे फोटो सिलेक्ट करण्याचा. कारण खूप दिवस, खूप महिने झाले आता लग्नानंतर की फोटो सिलेक्ट करून अल्बम तयार करायचा होता, पण दोघांना पण वेळ नाही. ह्यांचा पण जॉबमुळे हे कधीच टायमात नव्हते घरी. आणि आज म्हणालेत की अचानक आता वेळ भेटला तर बोलले चल जाऊया, की एक म्हणजे फिरायला पण जाणं होईल आणि फोटो पण सिलेक्ट करता येईल. म्हणजे कामासाठीच आम्ही जातोय, असं फिरण्यासाठी कधी गेलोच नाही. वेळ भेटेल की नाही तो पण मला माहीत नाही. तर आता म्हणाले जाऊया. आणि त्याचबरोबर सर्व फॅमिलीतले पण विचारत असतात की अल्बम तयार केलात की नाही. त्याचबरोबर फोटोग्राफरचा समोरून सारखा सारखा फोन येतोय की फोटो सिलेक्ट करा, अल्बम तयार करायचा आहे वगैरे. तर आज म्हटलं जाऊयात. तर आता तिकडे गेल्यावरती फोटो सिलेक्शन करताना थोडंफार दाखवेनच. आणि आजूबाजूचा काय परिसर असेल, म्हणजे हे बोलतायत बीच वगैरे असेल. आणि आता संध्याकाळ होत आली आहे, त्यामुळे गेलो तर जाऊ तिथे बीचवरती. तर जे काही असेल ते दाखवू. तर चला जाऊया सुरुवातीला. मिस्टर आंबळगड,
बघू आता कुठपर्यंत जायचं तर.
तर चला जाऊया.
हा, येतो.
मच्छीचा वास आलाय आता, म्हणजे नाटे आलं ना. हा मिस्टर,
होय होय.
मंडळी, आता नाट्यामध्ये आम्ही पोचलो आहे आणि थोडा वेळ थांबलो आहे इथे खेळण्यांच्या दुकानामध्ये, कारण की जिकडे आम्ही जाणार आहोत फोटोग्राफर हे त्यांचे मित्र आहेत आणि त्यांना एक छोटीशी परी झाली आहे. 1 महिना झाला त्या परीला, तर त्या परीसाठी काहीतरी खेळणं बघण्यासाठी मिस्टर आतमध्ये गेले आहेत. आता बघूया काय आणतायत ते. इकडे बघा, मस्त छोटी छोटी खेळणी घेतली आहेत. मस्त आहे मिस्टर.
चला जाऊया.
हां, तर इथे पहा मंडळी, किल्ले श्री घेरा यशवंतगड. मस्त यशवंतगड जास्त करून नावाने प्रसिद्ध आहे ना, घेरा यशवंतगड.
यशवंतगड.
तर परत कधीतरी यशवंतगडला जाऊ, पुन्हा कधीतरी वेळ भेटेल तेव्हा. आता काय वेळ नाही एवढा. आणि इकडे बघा मिस्टर, थंडी लागते.
होय होय,
हा, थंडी आहे कारण इकडे समुद्र आहे म्हणून की.
समुद्र नाही, थंडीच सुरू झाली आता.
होय, ते पण एक आहे थंडी.
हा,
चला पटकन जाऊया, नाही तर संध्याकाळ माहिती आहे ना लवकर होते.
थंडी तर सोड, इकडे बघ, बोर्ड बघ.
हा, सावधान, बापरे. आणि मी नॅशनल पार्कला गेलेल ना तेव्हा नाही दिसलं.
हा हो, इकडे इकडे इकडे
चला आता तरी बघायला भेटेल. <laughs> खरोखर ते असतात, नाही थांबू शकत.
थांबशील तरी काय पुण्यात?
तर फायनली ह्यांच्या मित्राच्या इकडे आम्ही पोचलोय, गाडी पार्क करतायत. तर आता आम्ही आलोय फोटोग्राफर दादांच्या इथे. दादा, झाले फोटो सिलेक्ट?
सिलेक्ट कोण? सिलेक्ट तू करणार.
नाही, आता आमच्याकडे एवढा वेळ नसेल एवढे फोटो सिलेक्ट करायला, तुम्हीच करा आणि द्या अल्बम.
अरे पण महिने किती झाले असे जर तुम्ही सगळे जर करायला लागला, शूट होऊन एवढे दिवस झाले, मग आम्ही करायचं काय फोटोग्राफर? आणि हा करूया आपण लवकरात लवकर करूया.
हा
इकडे आपलेच फोटो दिसतात, हे बघा.
होय, आपण आल्यावरच खोललेलं दिसत.
हा,
<laughs>
ते छान छान होतील. फायनल झाल्याच्या नंतर काही पिक्चर दाखवूया आपण.
हा, आणि छोटीला आणलेलं, पण छोटी झोपली आहे परी.
आणि छोटीला ते आणलेलं.
तर आता हे वहिनींना देते, वहिनींच्या हातात. ठीक आहे,
Thank you. आता फोडायचं नाही, आता फोडायचं नाही.
तो बघ, तो छोटा घ्या, छोट्याला हवं झालं.
बाबी उठली की फोडायचं.
घे बाबू, घे तू.
बाबी उठली ना, बाबी उठली ना मग फोडायचं. बाबीला दाखव आधी.
ए बाबू इथे ये, इथे 2 मिनिटं.
जा काकीकडे जाते.
नाव सांग तुझं
नाव सांग जा.
खेळणी घेऊन ये
पटकन.
खेळणं आणलं ना.
इकडे.
Thank you मन.
ये, नाव काय तुझं?
काय नावचं?
नाव?
नाव सांग.
What is your name?
Jai
Jai. Jai बोले.
Sachin junior
Okay, thank you,
अरे thank you बोल.
photographer.
Thank you मा.
welcome.
<laughs> एक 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 गिफ्ट बघत होतो मी, पण ते भेटलं नाही. मी कॅमेरा बघत होतो टॉय मध्ये. <laughs> हा, टॉय मध्ये कॅमेरा बघत होतो पण तो भेटला नाही.
पण ते नाही भेट.
म्हणजे साहेबांचा पुरा सेटअप बघा काय भारी आहे.
हा, मी पण तेच बघत बसलेले.
मग फ्रीज.
फ्रीज सारखं दिसतंय काहीतरी.
फ्रीज.
फ्रीज नाही ऍक्च्युली, त्याला ड्राय कॅबिनेट बोलतात. म्हणजे आपल्याकडे मॉइश्चर वगैरे जास्त असतं ना,
हा. हम्म.
हा,
कॅमेऱ्याची लाईफ पण चांगली राहते, फोटो असे ब्लर होत नाहीत आणि म्हणूनसाठी ते बेस्ट आहे.
हम्म. बरोबर.
आपण एवढ्या लाखाचे कॅमेरे वापरणार तर ते एवढं ठीक आहे ना.
हम्म.
असं जपून ठेवावं लागतं काय काय ना.
पूर्ण एकदम.
किती आमचं मध्येच ब्लर पडला का आम्ही आपलं शोधत असतो.
नाही तर आपले कॅमेरे घरचे नाही आधी कुठे टाकलेले असतात कसे पण.
हा, कसे पण ते पण एक आहे.
तसं आपण प्रोफेशनल नाही रे, प्रोफेशनल फोटोग्राफर असे असतात इकडे. चला आता आपलं पटपट आपण सिलेक्ट करूया.
करा करा, मी जातोय.
पटापट.
चालेल. हा,
फोल्डर फक्त ओपन करून दे, कारण याची पुढे ऑर्डर आहे. कुठे आहे, कशा कुठे कशाही जायचं, एंगेजमेंट आहे ना.
कसे जायचंय मला. होय,
चला आता आमचे फोटो पाहूयात.
रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.
रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.
जर तुम्हाला ह्यांची फोटोग्राफी चांगली वाटली असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधू शकता आणि ह्या दादांना ऑर्डर देऊ शकता. दादा घेतीलच.
मी काय पित नाही आता.
मला पण थोडा चालेल.
<laughs> थोडा जास्त चालेल असं बोलायचं होतं.
<laughs>
मस्त चाय वहिनी, इलायची चहा.
पाहिजे पाहिजे तर परत येऊया घरी, नाही तर आजी वाट बघत असेल.
हा, आणि आजी वाट बघत असेल, पटकन पटापट करा.
अरे काय पटापट करा, कुठला करू आणि कुठला ठेवू आणि कुठला नाही असं झालंय.
असं वाटतं सगळंच ठेवायचं ना. चालेल. आणि तिकडे परी पण उठली आहे त्यांची.
चालेल, ठीक आहे, चल चल.
तर ही छोटी आत्ताच उठली आहे. आता वहिनी आम्ही निघतो.
चला बाय
चला बाय
Bye bye.
bye bye.
Bye आई, Bye
Bye bye.
होय, bye
बाबू, बाबू बाय
Bye कर.
bye bye.
Bye bye.
मंडळी आता घरी आलो. फोटो सिलेक्ट करण्यासाठी म्हणून गेलेलो, फक्त 10% फक्त सिलेक्शन करून आलो असू, कारण फोटो खूप होते. कारण साखरपुडा, हळद, पुण्यवचन, लग्न असे परत रिसेप्शन असं सगळं काय काय होतं. त्याच्यानंतर घरी आल्याच्या नंतर इकडचे फोटो वगैरे होते, त्यामुळे सर्व बघता नाही आले. त्याच्यासाठी पूर्ण एक दिवस द्यावा लागेल. तर नंतर परत कधीतरी जाऊ. आणि अल्बम येईल कधी तो पण सांगू नाही शकत, कारण आता लग्न होऊन 8-9 महिने होत आले आणि आता आम्ही सिलेक्ट करण्यासाठी गेलो आहोत फोटो. तर अल्बमचा विषयच सोडून द्या, कधी येईल आणि कधी नाही. तर आता घरी आले, थंडी खूप आहे गावी, म्हणून मी आले आता चुलीच्या इथे मस्त शेकोटी घ्यायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा 26वा ब्लॉग. आता भेटूया 27व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.